Hello friends, welcome back to my channel. आजच्या ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. सकाळ झाली आणि सकाळी बघू शकता ही एक घार आहे आणि ती खूप जवळ आलेली होती म्हणून मी तिचा व्हिडिओ बनवला आहे. आणि खूप सुंदर वातावरण झालेलं आहे, सूर्यसुद्धा उगवलेला आहे. आणि आता किचनची कामं करायची वेळ झाली आहे. किचनमध्ये मला मुलींचा डबा बनवायचा आहे आणि त्यासाठी मी मटकीची भाजी आणि चपाती बनवणार होती. तर पटकन मी डबा बनवून घेतला. चपाती भाजी चपाती भाजी बनवली हे बोलण्या इतकं सोपं नाही आहे, जे बनवतं त्यालाच माहीत असतं. तर त्यामागं किती कामं असतात ते एका बाईलाच माहीत असतात. आणि मॉम म्हणजे ती साधी मॉम नसते, एक सुपर मॉम असते. अर्ध्या तासामध्ये चपाती भाजी बनवू शकते. त्याचप्रमाणे मी सुद्धा चपाती भाजी बनवून घेतली. सकाळची कामं आटोपली, देवपूजा झाली आणि थोडा वेळ बाहेर आली तर बाहेर आमचा मोत्या बसला होता. थोडं त्याच्यासोबत टाइमपास केलं आणि त्याच्यासोबत जरा वेळ घालवला का फ्रेश वाटतं आणि मूड चार्जसुद्धा होतो. तर त्याच्यासोबत थोडी टंगळमंगळ केल्यानंतर मग बाकीची जी कामं होती ती आटपायला सुरुवात करायला लागली. तर मुलगी अजून शाळेला जायची आहे आणि बघा तिने गेट उघडताच मोत्या आमचा घरात आला आणि घरात सगळे घाणेरडे पाय घेऊन आला आणि खेळत बसला. त्यानंतर हिला तर आंघोळीचा खूप कंटाळा येतो, जसं की मी सांगतच असते तुम्हाला, तिनं कंटाळा करते आणि खेळत बसते. आणि आता एक्झाम पण जवळ आलेली आहे तर तिला थोडं खेळायला पण मिळत नाही आहे, तर ती मग जेवढा वेळ भेटेल तेवढ्यामध्ये ती खेळून घेते. तिला खेळायची खूप आवड आहे. आणि ती पहा छोटी मुलगी जी आहे आमच्या बिल्डिंगमध्येच राहते, तर तिच्यासोबत ती खेळत बसले. बघा किती मजा करते. साड्यांना माझ्या स्वतः फॉल लावते. तर मी फॉल आणले होते आणि ते धुवून सुकवले होते. धुवून सुकवल्यानंतर तुम्ही बघू शकता ते कडक होतात किंवा ते असे चुरगळल्यासारखे होतात. तर काही जण त्याला इस्त्री करतात. तर मी तुम्हाला एक सोपी ट्रिक सांगते की आपल्याला इस्त्री न करता असं जर केलं तुम्ही तर तुम्हाला इस्त्री करायची गरज नाही आहे. तर असे नंतर आतमध्ये फोल्ड मारायचा आणि पूर्ण फॉलला फोल्ड केल्यानंतर तुम्ही ब तुम्हाला दाखवते बघा, आणि आपल्याला इस्त्री करायची सुद्धा गरज नसते आणि फॉल व्यवस्थित बसतं. तर चार साड्यांचे चार रोल मी तयार केलेले आहेत. फॉल लावण्यासाठी मशीन घेते. मशीन घ्यायला गेली तर बघितलं तर लाईटच नव्हती, कारण माझी जी मशीन आहे ती लाईटवरची आहे. आणि मी जोडून बघितलं, जोडून बघताच मला असं समजलं की लाईटच नाही आहे. माझा मोठा पाव झाला. तर ठीक आहे, नंतर कधीतरी लावूया ह्या विचाराने मग मी मशीन तशीच ठेवून दिली आणि बाहेर आली आणि बघितलं तर माझी मुलगी एका विचित्र गाडीवरती बसली होती.
ठेव जा मग जा. ठेव.
मी
हे बघून मला खूपच हसायला येत होतं, कशा प्रकारची गाडी आहे ती. मग संध्याकाळी अचानक माझा गॅस खराब झाला. खराब म्हणजे माझा जो मधला गॅस आहे त्याचा जाळ एकदम बारीक येत होता, म्हणून मग गॅसवाल्यांना बोलवलं आणि ते शेगडी रिपेअर करू लागले. तर सर्व मुलं गोळा झाली आणि मग त्यांनीसुद्धा बघितलं की कशा प्रकारे गॅस शेगडी जी आहे ती दुरुस्त केली जाते आणि त्यांच्यामध्ये गप्पा चालू झाल्या. तर थोडा वेळ एक तासभर ते काम चालू राहिलं आणि माझी गॅसची शेगडी जी आहे ती चांगली झाली. तर त्यांनी काय कारण सांगितलं की आपण गॅसची शेगडी पाण्याने कधीच धुवायची नसते आणि गॅसची शेगडी धुतल्याशिवाय मला ती स्वच्छ झाल्यासारखीच वाटत नाही. तर गॅसची शेगडीवाले आम्हाला ओरडायला लागले, म्हणाले की अशा प्रकारे जर तुम्ही गॅसची शेगडी धुतली तर तुम्हाला कधीही काही होऊ शकतं. तर इथून पुढे मग मी निश्चय केला की इथून पुढे मी कधीच गॅसची शेगडी पाण्याने धुणार नाही. आणि मग नंतर ते गॅस चालू करून मला दिला आणि मग ते निघून गेले. तर तुम्हीसुद्धा ही गोष्ट एक लक्षात ठेवा की गॅसची शेगडी पाण्याने पूर्ण तिला आंघोळ कधीच घालायची नाही, तर तिला स्वच्छ कपड्याने स्वच्छ दोन तीन वेळा पुसून घेतलं का तुमची शेगडी स्वच्छ होते. कारण नाहीतर ते खाली जे त्याचे काय म्हणू शकतो आपण बर्नल जे असतात ते तांबरून जातात, म्हणजे ते त्याला जंग गंज पकड. गॅसची शेगडी आहे ती एकदम छान अशी बनवून दिली आणि त्यांनी सांगितलं की ह्यानंतर तुम्ही पाण्याने कधी शेगडी धुवू नका. आधार केंद्रामध्ये थोडं काम होतं, म्हणजे माझ्या आधार कार्डवरचा नंबर चेंज करायचा होता, फोन नंबर, आणि मी ते चेंज करायला गेली होती. आणि गेल्यानंतर खूप मोठीच्या मोठी लाईन होती आणि तोपर्यंत मला उभं राहावं लागलं आणि मी कमीत कमी एक तास उभी राहिले होते. आणि एक कोइन्सिडन्स माझा झाला तिथे. तिथे एक लेडीज होती आणि आम्ही गप्पा मारत होतो. तर गप्पा मारता मारता मला असं समजलं की ती आमची रिलेटिव्ह आहे. आणि अशा प्रकारे कोइन्सिडन्स म्हणजे त्यावेळेला मला आठवलं की ही पृथ्वी गोल आहे आणि आपण कधीही कोणाबरोबरसुद्धा भेटू शकतो. तर अशा प्रकारे आज माझ्यासोबत गोष्टी घडल्या. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला तर मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.